नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज आमची जोडी चाललेली आहे सासरला, माझ्या सासरवाडीला, म्हणजे पूजाच्या माहेरला चाललो आहे आम्ही. होय ना गो? पावडर पिवडर लावून नटापटा करून. तर मंडळी, आम्ही का चाललोय माहिती आहे का? भाऊ आजार आहे इथं, म्हणजे पूजाचा पप्पा आजारी आहे इथं, त्यांचा गुडघा सुजलेला आहे आणि त्यांना बघायला चाललो आहे मी. 2-4 दिवस झाला आजार इथे, पण कामामुळं कार्यक्रमामुळं काय मला काय जायला आलं नाही, बघायला आलं नाही. तर आज आम्ही दोघं पण चाललो आहे आणि यश दर्शन आहे ते शाळेमध्ये त्यांना घ्यायचं आहे आणि मग पुढं जायचं आहे. तर कसे आहात तुम्ही सगळे, बरे आहात का? तर चला मग. पूजा, तुझं आवरलंय का?
झालं, टिकली लावते.
होय. बघू कसलं लावते मला लोक. चंद्राची कोर केली की मला. ही बंद करू का बटणं?
गॅसची ते बंद केली.
केलं केलं, बंद केलं. तर चला मंडळी, आपण यश दर्शनाला शाळेमधनं घेऊया आणि पुढं जाऊया. या. दर्शन आलता घरी, दर्शनची स्कूल बस आलती. मग दर्शनला घरनंच घेऊन आलोय, पण यश पाठीमागच राहिला होता आज. तो यश म्हणला पुढच्या गाडीमध्ये येईन म्हणून मागं राहिला होता. तर आता यश पण आलाय, चालतोय बघा यश. ये की म्हणा लवकर दादाला. दर्शन, आपण कुठं चाललोय? कुठल्या? सांगितलंच नाही दर्शनला कुठं चाललोय ती, नाहीतर लय पोरं घायला होती ती बाबा. बंद गायटाच बंद नसतोय लेकरांना. पिंपळनेरला चाललोय आपण.
चिचवला.
कुठं चाललोय? हो, भाऊला बघायला चाललोय आपण, भाऊ आजारी इथं.
भाऊ.
हा, हाय यश.
काय दिलं मी त्यांनी?
हाय.
काय दिलं?
बस बाळा, बस.
का पळत आला?
कुठं चाललोय? गावाला.
आला यश.
पिंपळनेरला.
चला मग निघूया आपण.
भाऊ आजारी आहेत.
अरे भाऊला बघायला चाललोय आपण.
आजारी नाही तर चाललोय उगाच भेटायला.
तसाच घायला होत होती.
हा
दुकान हे तर कसं काय लवकर येत नाही ते? ह्या दुकानात यायचं.
नाही, ते लांब आहे, ते लांब आहे ते. तर आता चाललोय आम्ही भुताष्ट्याला. पप्पाला दवाखान्यात पण नेलं होतं. काय आज बुधवार असल्यामुळं दवाखान्यात बी बंद होता. ती एक्सरे काढायचा होता दवाखान्यात, तर त्याच्यामुळं लाईट नव्हती, त्याच्यामुळं बंदच होता.
लाईट
काय औषध गोळ्या दिल्या त्या. पप्पा गोळ्या दिल्या त्या काय नुसते गोळ्या दिल्या त्या. आणि बहिणी पण आलत्या, पुरींला पाठवलं आणि मग आम्ही आलो इकडं, सगळी संघटच निघलो.
आता कोणार आहे?
मम्मी, पाणी प्यायचंय.
हा. पाणी वय जाऊ की घरी आता, झालं की किती जवळ आहे.
अगं जवळ पाहिजे आता दुखलं का?
कधी कधी बोलावलंय हो दवाखान्यात? शनिवारी.
शनिवारी बोलवलंय आता.
तर शनिवारी एक्सरा काढायला न्यायचंय पप्पाला दवाखान्यात. तसंच आम्ही घेऊन आलोय.
सुजलाय चांगलं, सुजाली पायाला.
ती का 2-3 दिवस झालं काय वसर नाही.
सकाळी सांगितलं यायला ते पायाला.
गार पाण्यानं.
हा, गार बर्फाने.
आमच्या इथं लय बरं. एवढा बर्फ तयार करावा लागतोय.
तर बसले ते माग.
नुसतं पाणी टाकायचं.
आय पप्पा, दर्शन ग.
काय
झोपला आहे दर्शन?
रागात आहे.
दर्शन, झोप लागली आहे तुला?
हात
ते <laughs> पाया पडतो का हात जोडून?
असं.
आता आलोय आम्ही, जवळ जवळ आलोय, काय लय उशीर लागत नाही आम्हाला जायला यायला पण. आता इथं आम्ही थांबलो बरं का कुर्डूमध्ये चहा प्यायला, चहा पाण्यासाठी थांबलोय. घरी काय चहा पण भेटला नाही हे का नाही पप्पा? आज टाइम चहाचाच हुकला.
नाही बाय, आणि काय गुडघ्याचे ना तशी काय गुडघा हे.
चहाचा टाइम हुकला.
आणि पप्पा पण दवाखान्यात ते आले की आम्ही तसंच लगेच आवरावर केली की लगेचच आलो, त्याच्यामुळे थांबवली. तर म्हणलं जरा चहाची तलब झाली, थांबवावा.
गुळाचा चहा चांगला.
आणि पाणी बी लई ताण लागली, त्याच्यामुळे थांबवली जरा गाडी.
पाणी पण
दादा होता की.
बघा इथं थांबलोय आम्ही.
हाय ते.
ते दादाला पाणी प्या बोलवा.
हे बघा चहावाले.
पाणी ये त्याला पाणी
पियाला.
दादा कुठं गेला काय तिकडं?
केला आहे.
त्याला मी नाही नग काय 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 नग.
चांगला आहे गुळाचा. आहे की का बाळा पण पिलं.
नग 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 त्या दिवशी गोळी सगळं
बंदच केला.
चहा चहा बंद केला.
बंद केलं की कंटाळ गेलोच नाही खात.
चहा घ्या पूजाजी, चहा घ्या.
इथं माझ्यासाठी चहा आलेला आहे, हे बघा चहा.
धर इथं, हा. चहा घ्या चहा.
दर्शन
तो बाळा धर चहा दादा.
दादा द्यायचा आहे तुला चहा?
हा.
प्या. धर.
आव बसू दे की आतमध्ये त्याला.
धर, किती देतो.
दादा पी इथं बस.
बसू दे आतमध्ये त्याला. या मग चहा प्यायला. चहा पिते मी, त्याच्याशिवाय आळस काय जात नाही चहा प्यायल्याशिवाय माझा.
18 18 राहिले त्या गोळ्या 18 आज खाल्ली म्हणजे 18 राहते 18 दिवस आहे.
तुम्ही घेतला का हो चहा?
हो, घ्या चहा प्यायला.
हात काढा बा, हात काढा राहू.
धरा धरा धरा.
पी बाळा पी.
भाऊ घरी तुम्हाला वडा.
पप्पा काय कटाळत नाही तर चहाला.
नाही नाही, चहा नव्हता.
पप्पाचा धंदा तीनदा होतो सकाळी चहा.
घरी म्हटलं प्यावं तर पातेली बाहेर आली घासायला.
मग आता काय करू पोरी?
काय झालं पप्पा?
ती पोरगी म्हणली
पातेली घासायला आली ती म्हणलं बाहेर.
पप्पा चहा प्यायचा म्हणलं तर पप्पा माझ्या पातेली घासायला बाहेर आले.
म्हणली आवरा भांडी बाहेर द्या मातकडली
हे बघा चहावाले.
आवरा आवरी केली.
कुर्डूला उभा स्टँडवर चहा प्यायला. इथं मिळतो तसला चहा.
तसला चहा.
गुळाचा.
तसला चहा नावच आहे बरं का दुकानाचं, तसला चहा.
आता आम्ही कधी इकडच्या भागाकडे आलो का नाही गाण्याला ते, तर जाता जाता पिऊन जात असतोय चहा.
चहा पिऊन जातो तसला चहा.
हा.
हो, तिथं तसलं लिहिलंय.
हा.
कसला लिहिलंय मग? होय.
तुम्ही प्याला का हो?
केलं.
छान लागला चहा, छान लागला म्हणलं चहा.
हे झालं अजून एखादं.
मग आता बस, किती का असतं पेन चहा?
माझ्या दोन कप.
<laughs> पप्पानं घेतलं दोन कप, एक शिल्लक होता. आई काय पित नाही, आईला जरा पाय दुखते तर त्याच्यामुळे आई काय पित नाही, तिला गोळ्या चालू आहेत दवाखान्यातल्या, म्हणून पिली नाही.
धर लावू दे.
येऊन आणि सगळं पाणी गरम झालंय बघा.
बोल किती काय.
वडा वडा जर का.
आई ग, बाटली आणली का ग पाण्याची?
हा.
दादा प्याला का पाणी?
हे काय पिते?
प्या, तुम्हाला प्यायचं आणि द्या आणि मला इकडं.
तिला बी ते ठेवा.
किती राहिले पाणी?
प्या आधी, तुम्हाला प्यायचं असलं तर.
अरे बा, तेवढं तिला.
काय चाललंय हो?
कांदा कापतोय कांदा.
इथं बघा जेवणाची तयारी आहे आमची. कांदा कापते या.
हो. काम लावलं मी.
आता जेवण करायचं आहे आम्हाला.
दादा.
यश काय करतोय?
दादा भाकरी मोडतोय, दादा बी काम करतोय.
दादा माझा शहाणा झालाय की आता काम करत असेल.
लय हुशार आहे दादा पण.
रात्रीचं जेवणाचं चालू आहे बरं का मंडळी. आणि जेवणामध्ये आज आहे चिकनचा बेत.
चिकन बेत बेत.
लय दिवस झाले बेत काय लावला नाही, आज आहे चिकनचा बेत.
धर दादा, एवढं एवढं वत तिथं पाणी.
या जेवायला सगळीजण.
आणि ते कोणतंच आणलंय पार्सल बघा.
हा.
पिंपळण्यावरून.
अचानकच यायचं ठरलं, मग आणलं पेपरात भाकरी गुंडाळून आणलं. त्या घरी सकाळी स्वयंपाक केलेला होता. कापला का नाही हो कांदा?
कांदा कापायचा आहे, लिंबू कापले.
होय.
हा.
हा.
दे इकडं लिंबू, मी ताटात ठेवतो.
थांबा, दादा बी मदत करू लागायला लागलाय आता.
पळी नाही काय ग?
हाय की पळी, भांडी
काय आहे?
थांबा, सांगतो.
लावली ती का तिथं?
हा.
भांडी लावली तिथं.
कुठं?
थांबा.
तिथं वर लावली असेल पळी. हो, किती एक तसली जर्मनची होती मोठी तडक्याची पळी.
मी तोडतो.
घ्या.
ताट कसं ठेवू?
कालवण नाही वाढायचं.
ही लिंबू होती.
थांबा बाबू, थांबा.
त्या ह्याच्यात आहे तिकडं दूध वाढायच्या मापात. घ्या.
ठीक आहे का?
हा, घ्या, असू द्या आता. ते तिथं आहे, ते कालवणाचे आहे.
हम्म.
तिथं नाही पडे. दुसरी काय झाली काय?
दोन तीन पण.
आज तिकडं असते.
तिकडं भांड्यात असेल.
भांड्यात असेल. एक मोठी होती तिथं.
हा.
राहू दे, वाढतो.
नाही तिथं.
तडक्याची पळी काय त्यांना उलट दोन पळ्या वाढायच्या, ते एका पळीत माणूस आउट होईल.
हे दादा.
आमच्या आईनं ती तडक्याची पळी मला दिली होती बरं का.
कांदा काढून
कशाचं?
आहे तिथं मी जिग्याचं बोंबील सांगितलंय करायला जा.
हाय की इथं.
अगं बाय, झिंगा बोंबील
कोण खाणार आहे?
बॉम्बला हा ऊस खायचं.
त्यांना आवडते लय. झिंगाल झिंगाल बोंबील, झिंगाल बोंबील आवडते.
आणतो या.
झिंगाल बोंबील.
तिथं वस्तू तसंच ठेवा, मी आल्यावर टाटा कागद तोडून टाकतो.
आता इथं चिकन आहे तर त्यांना झिंगल बोंबील खायचे आहे.
झिंगाल बोंबील.
हा.
झिंगल बोंबील.
बोंबील असतं आणि झिंगाल.
या मंडळी जेवायला. तुमची झाली आहे जेवण? आम्ही करतोय आता जेवण. चला मग या जेवूया. चालतंय.
तर आता.